नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण इयत्ता सहावीच्या मुलांसाठी संकलित मूल्यमापनचा पेपर कोणत्या प्रकारे असणार आहे म्हणजे सराव प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कारण प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे समजायला सोपं जाईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया सराव प्रश्नपत्रिका संकलित मूल्यमापन म्हणजेच pat 2026 ला कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातील ते आपण या ठिकाणी बघणार आहे. आता या ठिकाणी बघा, प्रश्न 1 अ, दिलेली संख्या अंकात लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. प्रत्येकी एक गुण आहे. 32,513 म्हणजे लिहिताना आपण काय लिहिले बघा, 32,000, 513 म्हणजे 32,513 ही संख्या लिहिलेली आहे. ठीक आहे, या पद्धतीचाच पेपर असणार आहे, फक्त अंक किंवा अक्षर बदलून तुम्हाला येईल. 1995 या संख्येमधील शतक व दशक स्थानचा 9 या अंकाची स्थानिक किमतीत किती फरक आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता शतक स्थान आणि दशक स्थान म्हणजेच काय करणार आहे आपण, 900 वजा 90 केले तर आपल्याला किती मिळते, 810 या ठिकाणी मिळालेलं आहे. ठीक आहे, क विस्तारित रूपावरून संख्या लिहा. इथं आपल्याला विस्तारित रूप दिलेलं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचे बघा, इथं संख्या लिहायची आहे. काय आहे, 40,539 ही संख्या दिलेली आहे. ठीक आहे, आता बघा ड प्रश्न, खालील संख्या चढत्या क्रमाने लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. पहिली आहे 489, नंतर आहे 987 आणि 345. म्हणजे पहिल्यांदा 345 येईल, नंतर 489 आणि 987 हे आपले चढते क्रम झालेले आहेत. म्हणजे पहिला छोटी, त्याच्यापेक्षा मोठी आणि त्याच्यापेक्षा मोठी संख्या आपण लिहितो. आता बघा ई प्रश्न आहे आपल्याला, बेरीज करा. इथं आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहेत आणि त्या दोन्ही संख्यांची आपण या ठिकाणी बेरीज केलेली आहे. फ प्रश्नामध्ये सुद्धा बेरीज करायचं आहे, त्यामुळे ह्या दोन्ही संख्यांची सुद्धा आपण या ठिकाणी बेरीज करून उत्तर लिहिलेलं आहे. आता पुढचा प्रश्न आहे आपला वजाबाकी करा. ठीक आहे, आता वजाबाकीला आपल्याला या ठिकाणी दोन संख्या दिलेल्या आहेत, त्या दोन्ही संख्यांची वजाबाकी या ठिकाणी आपण केलेली आहे. आणि ह प्रश्नामध्ये सुद्धा वजाबाकी आहे आणि ती हच्च्याची आहे, त्यामुळे हच्चे घेऊन या ठिकाणी आपण गणित सोडवलेलं आहे. ठीक आहे, पुढचा जो प्रश्न आहे आपला गुणाकार करा. इथं बघा 780 गुणिले 24 दिलेलं आहे, त्यामुळे दोघांचा गुणाकार करून या ठिकाणी 18,720 हे उत्तर आलेलं आहे. आता हे जे गुणाकार करा, भागाकार करा, हे बेरीज करा, वजाबाकी करा, हे जर तुम्हाला जमत नसेल तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, दुसरा य प्रश्न आहे आपला 986 भागिले 5. 986 ला 5 नी भागले तर आपल्याला उत्तर किती मिळाले बघा, इथं 197 हे उत्तर मिळालेलं आहे. ठीक आहे, आता बघतोय आपण प्रश्न दुसरा. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये पण बघितलं तर अ मध्ये दिलेला आहे आणि प्रत्येकी एक गुणासाठी हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, बेरीज करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. इथं बघा वजा 7 अधिक वजा 4 आहे. आता इथं ज्या वेळेला कंसाच्या बाहेर अधिक आणि कंसाच्या आत वजा असतं त्यावेळेला अधिक वजा वजा होतं आणि तिथलं चिन्ह काय होतं, वजा होतं. ज्या वेळेला दोन्ही संख्यांची चिन्ह काय होतात, वजा होतात, त्यावेळेला येणारं उत्तर हे काय येतं, बेरीज करतो. म्हणजे 7 आणि 4 किती आले, 11 आले आणि चिन्ह देताना आपण काय देणार आहे या ठिकाणी वजाबाकीचं चिन्ह देणार आहे. इथं बघा वजाबाकी करा असं सांगितलेलं आहे. इथं 7 वजा कंसात वजा 2 दिलेला आहे. ज्यावेळेला कंसाच्या बाहेर वजा आणि कंसाच्या आत वजा 2 असतं त्यावेळेला हे चिन्ह काय होतं, बेरजेमध्ये रूपांतरित होतं, म्हणजे वजा गुणिले वजा धनचिन्ह होतं. ठीक आहे, आणि 7 अधिक 2 म्हणजेच या ठिकाणी काय आलेलं आहे, 9 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा क प्रश्न आहे आपला, बेरीज करा. ठीक आहे, इथं बघा 4.1/2 अधिक 2.1/2 या ठिकाणी दिलेलं आहे. आता आपण काय केलं, 1/2 1/2 होतं त्यामुळे आपण काय केलं, पुढच्या संख्या होत्या त्यांची बेरीज केली, म्हणजे 4 अधिक 2 केले आणि इथं बघा 1/2 अधिक 1/2 यांची बेरीज केली तर 4 आणि 2 6 झाले. इथे 1/2 अधिक 1/2 म्हणजे 2/2 म्हणजेच किती झाले आपले 1, म्हणजे 6 आणि 1 किती झाले या ठिकाणी 7 आले. किंवा आपण काय करू शकतो बघा 4 2 8 ही किंवा ही दोन्हीपैकी कोणतीही पद्धत तुम्ही वापरू शकता. 4 2 8, 8 आणि 1 9, 9/2 आले. बे दोन्ही 4, 4 आणि 1 5, 5/2 आले. अपूर्णांकात रूपांतर केलं. दोघांचा छेद समान आहे त्यामुळे 2 तसेच घेतले. 9 आणि 5 किती झाले, 14 झाले, त्यामुळे 14/2 आले. दोन्ही भाग घालवला, उत्तर किती आलेलं आहे या ठिकाणी 7 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा वजाबाकी करा. ह्याचं पण रूपांतर अपूर्णांकामध्ये केलं तर 8 पंचे 40, 40 आणि 3 43/5 आले. 5 2 10, 10 आणि 2 12, 12/2 आले. दोघांचा छेद समान आहे त्यामुळे एकच घेतला. 43 मधून 12 गेले, 31 राहिले. आता हे उत्तर असंही ठेवू शकता आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करायचं झालं तर काय करणार आहे बघा, साई पंचे किती होतात तर 30 होतात, म्हणजे 5 सख्ख 30 म्हणून इथं 6 आणि जो बाकी राहते ती काय करतो आपण या ठिकाणी लिहितो, म्हणजेच काय झाले 6.1/5 हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता खालचा प्रश्न. आता खालच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर गुणाकार करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. 2/4 गुणिले 7/3 आहे. इथं बघा 2 गुणिले 7 म्हणजे अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार करतो, म्हणजेच 2 गुणिले 7 म्हणजेच किती झाले 14 आणि चारित्रिकम किती झाले 12. आता या दोन्ही संख्यांना भाग जातो, बे साती 14 आणि बे सख 12. या पद्धतीनं केला तरी चालेल, किंवा अजून एक पद्धत आहे आपली 2/4 गुणिले 7/3 होतं, भाग गेला बायके बे, बे दोन्ही 4 राहिले बघा 7 एके 7 आणि 3 दोन्ही 6, 7/6च उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, फ भागाकार करा 8.4 भागिले 2. ठीक आहे, 8.4 ला जर दोन्ही भागलं तर आता दोन पद्धतीने आपण भागू शकतो आणि याचा व्हिडिओही आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. इथे बघा 8.4 भागिले 2 होतं, एक दशांश चिन्ह कशानंतर होतं बघा, एका संख्येनंतर दशांश चिन्ह होतं म्हणून एका शून्यनं म्हणजे 10 वरती खाली गुणलं, त्यामुळे काय झालं दशांश चिन्ह निघून गेलं, राहिले किती 84 भागिले 20. आता 20 का राहिले तर 10 दोन्ही किती झाले 20 झाले. ठीक आहे, इथे बघा 2 नी परत एकदा या संख्येला दोन्ही संख्येंना भागलं तर 42 भागिले 10 आले. दशांश अपूर्णांकामध्ये काय होतं तर एक शून्य भागाकारात येत असेल त्यावेळेला आपण काय करतो, एक शून्य म्हणजे 10 ज्या वेळेला येत असेल त्यावेळेला दशांश चिन्ह देताना पाठीमागून एक संख्येनंतर आपण काय करतो दशांश चिन्ह या ठिकाणी देतो. किंवा डायरेक्टली 8.4 भागिले 2 केलं तर बे के बे, बेचोक 8 आणि बे दोन्ही 4 आणि 1 ह्याच्यानंतर दशांश चिन्ह आहे त्यामुळे इथं आले 4.2 आलेलं आहे. भ प्रश्न आहे, काय सांगितलेलं आहे बघा, सममूल्य अपूर्णांक लिहा. आता सममूल्य अपूर्णांक एकच लिहायचा आहे पण आपल्याला दोन लिहिलेले आहेत समजावेत म्हणून. तर सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय तर एका संख्येने अपूर्णांकाला अंशाला आणि छेदाला गुणणे म्हणजेच काय असतं तर सममूल्य अपूर्णांक. म्हणजेच या अपूर्णांकाची आणि गुणाकार करून आलेल्या अपूर्णांकाची किंमत ही काय असती समान असती, म्हणून त्याला आपण सममूल्य अपूर्णांक असं म्हणतो. आता इथे 11 3 दिलं होतं म्हणून 2 आणि 2 नी गुणलं तर 11 दोन्ही 22 आणि 3 दोन्ही 6. अजून एक उदाहरण म्हणून 11 त्रिक 33 आणि 3 त्रिक काय आलेलं आहे 9 आलेलं आहे. ठीक आहे, स प्रश्न 11चे कोणतेही 4 विभाज्य लिहा, म्हणजेच 11नी कोणकोणत्या संख्येला भाग जातो ते लिहायचंय आपल्याला. म्हणजेच काय आले बघा या ठिकाणी 11चे विभाज्य 11, 22, 33, 44 आणि 55 आलेलं आहे. 16चे कोणतेही 4 विभाजक लिहा. आता 16चे 4 विभाजक, विभाजक म्हणजे काय तर 16ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो विभाजक असं म्हणतो. म्हणजेच 1 नी जातो, 2 नी जातो, 4 नी जातो, 8 नी जातो आणि 16 नी सुद्धा जातो. ठीक आहे, आता बघा आपण पेपर तर सोडवतच आहे, जर तुम्हाला इयत्ता 6वीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. इथे बघा सोडवा, गुण 4 आहेत. ठीक आहे, आता पहिला प्रश्न आहे दशांश चिन्हाचा 905.5 अधिक 27.197 आहे आणि बेरीज करायची आहे. आता 5च्या पुढे काही संख्या आहेत का म्हणून या ठिकाणी आपण 2 शून्य घेतलेले आहेत आणि याची काय केली आपण बेरीज केली, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घेतलं आणि उत्तराला देताना बघा इथं इथं आणि इथं दशांश चिन्ह येणार आहे, म्हणजे 932.60697 असं वाचन करतात. त्याच पद्धतीने इथं वजाबाकी आहे 86.96 आहे आणि इथं बघा वजा 2.0345 आहे, 3 संख्या आहे 3 अंकी, म्हणून इथं आपण काय घेतला 1 0 घेतला आणि नेहमीप्रमाणे वजाबाकी केलेली आहे. फक्त उत्तर देताना इथं दशांश चिन्हाखाली काय करतो, दशांश चिन्ह देतो. ठीक आहे. क प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा, वजा 4 ही संख्या संख्या रेषा काढून संख्या रेषेवर दाखवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे 0 काढला, इकडे 1 2 3 4, इकडे वजा 1 वजा 2 वजा 3 आणि वजा 4, म्हणून ही संख्या काय आलेली आहे या ठिकाणी आलेली आहे. ठीक आहे. ड प्रश्न काय सांगितलेलं आहे, यम हे इंग्रजी अक्षर काढून सममिती अक्ष काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. यम हे अक्षर काढलं आणि सममिती म्हणजे काय, समान दोन भागात त्याचं काय करायचं असतं, विभाजन करायचं असतं, म्हणून हे काय झाली आपली रेषा आलेली आहे, अक्ष आलेला आहे. ठीक आहे. आता इथं सांगितलेलं आहे आपल्याला कोणताही एक कोन काढा व कंपासाच्या साहाय्याने त्याचा कोन दुभाजक काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. हा प्रश्न बघतोय, खालील चौकटीत ही चिन्ह दिलेली आहेत यापैकी योग्य चिन्हांचा वापर करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता वजा 4 आणि 7 आहे, ज्यावेळेला वजा 4 आणि 7 असतं त्यावेळेला धनसंख्या ही मोठी असती म्हणून 7 कडे मोठ्याचं चिन्ह केलेलं आहे. या ठिकाणी बघा वजा 1 आणि वजा 3 आहे, ज्यावेळेला दोन्ही संख्या वजा येतात त्यावेळेला संख्या रेषावर जी वजा छोटी संख्या असती म्हणजे इथं वजा 1 ही काय असणार आहे, मोठा असणार आहे, कशापेक्षा, तर वजा 3 पेक्षा. ठीक आहे. आणि हे सगळं बघायचं असेल तर त्याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. एका प्राणी संग्रहालयातील पुढचा प्रश्न चौथा अ, एका प्राणी संग्रहालयातील प्राणी व प्राण्यांची संख्या पुढे दर्शवल्याप्रमाणे आहे, दिलेल्या माहितीवरून स्तंभलेख काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे. इथं बघा प्राणी आणि इथं संख्या आहेत, हरिण, वाघ, माकड, ससा आणि मोर दिलेले आहे. ठीक आहे. इथं दिलेले आपल्याला 20, 4, 12, 16 आणि 8 दिलेले. आता आपण काय केलं बघा या ठिकाणी, पहिल्यांदा खालची संख्या म्हणजेच एक्स अक्ष घेतलेला आहे इथं आणि इथं काय आपला उभा असतो तो वाय अक्ष असतो, बरोबर आहे. इथं हरिण, वाघ, काय आहे, माकड, ससा आणि मोर आहे. हरिण किती आहे बघा 20, माप घेताना इथं 4, 8, 12, 16 आणि 20. ठीक आहे. त्याच्यानंतर काय घेतलं 4, पहिलं किती आहे 20 म्हणून 20 ला घेतलं, दुसरं किती आहे 4 म्हणून 4 ला घेतलं वाघ, माकडांचं हे किती आहे 12 ला म्हणून इथं 12 ला घेतलं आणि मोर किती आहे 8 ला म्हणून इथं मोराचं काय आलं 8 ला आलेलं आहे. ठीक आहे. आणि 1 सेमी बरोबर किती घेतलेले आहेत आपण, 4 प्राणी या ठिकाणी घेतलेले आहेत. आलेखावरती तुम्हाला हा आलेख काढायचा आहे. आता बघा पुढचा प्रश्न, मसावी काढा. पहिला प्रश्न आहे 45 आणि 30. ठीक आहे. तर आता इथे 45 आणि 30 आहे, 45 आणि 30 चा मसावी काढला म्हणजेच काय केलं आपण, अवयव काढून घेतले आणि जे सामायिक अवयव असतो त्यांचा गुणाकार म्हणजेच काय असते, मसावी असते. म्हणजे इथं 5 9 45, 5 7 30, 3 त्रिक 9, 3 2 6. आता याच्या पुढे भाग जातो का नाही जात, म्हणजे सामायिक अवयव काय आले 5 आणि 3 आले, म्हणजे 5 त्रिक 15. ठीक आहे.
त्याच पद्धतीनं 16 आणि 48च्या मसावी काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी इथं काढलेलं आहे, पण याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करणार आहात नक्की. आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.